देवाजवळच्या दिव्याचे रहस्य. देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण आपणास माहिती आहे का? दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाला 4 आणि रात्रीचे 4 प्रहर असतात. यात दिवा लावायची वेळ महत्वपूर्ण मुख्यतः त्या 2 असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण त्या दोघांमध्ये फरक असतो, तो कसा? दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ आणि प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच ती कातर वेळ असते, जी सध्या 6:45 ते 7:30 आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, 7च्या आत घरात. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटाच्या म्हणजे 2 घटिकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यायला हवे. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्ही कमी होतात. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्म जीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण, कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करवून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणात अपघात, हत्या किंवा बलात्काराची कृत्ये घडून येतात. या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य असते. त्यामुळे वायुमंडलातील वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात, भीती निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभम करोती किंवा संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती आणि घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तीपासून संरक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणाऱ्या शक्तीची स्पंदने 12 तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात आणि मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात आणि ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात आणि घरातील व्यक्तींना आणि घराला वाईट स्पंदनापासून संरक्षण करतात.
तसेच कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि अनेक रूप धारण करून जिथे दिवा लागणी असते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकीशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळदी कुंकू घेऊन थांबावे. कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात, तरी सुद्धा संध्याकाळ नंतर सगळे घरी येतात, तरीही दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यानंतर कोणत्याही वेळी हातपाय धुवावे आणि नंतर दिवा लावावा. जसे आई वडील मुलांची वाट बघतात, मुलं घरी कधी येतील, तशीच आपली कुलदेवता देखील वाट बघत असते. आणि म्हणूनच शक्यतो संध्याकाळी किंवा कातरवेळी दिवा लावावा आणि न जमल्यास जेव्हा आपण घरी येऊ तेव्हा दिवा लावावा. शुभम करोती कल्याणम.